कोल्हापूर जिल्ह्याच्या सहकार, शिक्षण, समाज अशा विविधांगी क्षेत्रात डॉक्टर व्ही टी पाटील यांचे योगदान महत्त्वपूर्ण. श्री मौनी विद्यापीठात व्ही टी पाटील यांची एकशे चोवीसावी जयंती साजरी. गारगोटी पद्मश्री स्वर्गीय व्ही टी पाटील यांनी कोल्हापूर जिल्ह्यात श्री मौनी विद्यापीठ, ताराराणी विद्यापीठ, प्रिन्स शिवाजी बोर्डिंग अशा अनेक शिक्षण संस्था तर बिद्री साखर कारखाना, मार्केट कमिटी, मराठा बँक अशा अनेक सहकारी संस्था निर्माण केल्या. ते कोल्हापूर जिल्ह्याचे भाग्यविधाते आहेत. कोल्हापूर जिल्ह्याच्या विविधांगी क्षेत्रात त्यांचे योगदान महत्त्वपूर्ण आहे, असे मत प्राध्यापक आनंद चव्हाण यांनी व्यक्त केले. श्री मौनी विद्यापीठाचे संस्थापक स्वर्गीय डॉक्टर व्ही टी पाटील यांची एकशे चोवीसावी जयंती श्री मौनी विद्यापीठाच्या कर्मवीर हिरे महाविद्यालयात साजरी करण्यात आली. त्यावेळी प्रमुख वक्ते म्हणून चव्हाण बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मौनी विद्यापीठाचे चेअरमन मधुकर देसाई होते. प्रारंभी स्वर्गीय पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन आनंद चव्हाण यांच्या हस्ते झाले. प्राध्यापक चव्हाण पुढे म्हणाले, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत व्ही टी पाटील यांनी अनेक क्षेत्रात कार्य केले. ते करत असताना त्यांना अनेक संकटे आली, संघर्ष करावा लागला, पण हाती घेतलेल्या कामात ते मागे हटले नाहीत. भुदरगडसह कोल्हापूर जिल्ह्याच्या शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक विकास व्ही टी पाटील यांच्यामुळेच झाला असून त्यांच्या ऋणात राहणे हीच त्यांना श्रद्धांजली ठरेल. यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना चेअरमन मधुकर देसाई यांनी डॉक्टर व्ही टी पाटील यांनी श्री मौनी विद्यापीठाची स्थापना करून भुदरगड तालुक्यावर उपकार केले आहेत. त्यांच्या विचाराने आपण जाऊया, तीच त्यांना आदरांजली ठरेल, असे मत व्यक्त केले. स्वागत प्राध्यापक डॉक्टर जयसिंग कांबळे यांनी केले. प्रास्ताविक विद्यापीठाचे कर्मचारी प्रतिनिधी प्राध्यापक डॉक्टर अरविंद चौगले यांनी केले. कार्यक्रमास विद्यापीठाचे शासन प्रतिनिधी बाजीराव चव्हाण, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जी एस मांगोरे, उपप्राचार्य डॉक्टर संजय देसाई यांच्यासह सर्व प्राध्यापक, कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. शेवटी आभार प्राध्यापक डॉक्टर संजय पाटील यांनी मानले.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.